चहा पाणी झाली का तुमची सर्वांची? आमची चाय पाणी झालेली आहे, ए, आताच झाली आहे ना दादू? बघा दादू कसं बसलाय ते कानाला एअरफोन लावून. काय म्हणते रे याला? हा, एअरफोन आहे.
एक फोन.
केस कसे झाले. चला पटापट या लाईव्हला आमच्या. आणि या अर्चना चॅनल मध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. चला पटापट पटापट या. युट्यूब फॅमिली, चला आपल्या लाईव्हला पटापट.
चालू करा.
तुमच्या इकडे पाऊस पाणी पडतोय का? आमच्या इकडे आताच पाऊस आला होता. पाऊस आला पण आणि गेला पण. दादू बघ, हाय कर ना, हाय कर ना, हाय कर ना, हाय हाय म्हण. मी दादू आहे. चला चला युट्यूब या लाईव्हला. चहा पाणी झाला का तुमचा? तुम्ही सर्व कसे आहात? आशा करते तुम्ही सर्व मस्त असता आणि मी पण मस्त आहे. तुमची चहा पाणी झाली का? आमची चहा पाणी झालेली आहे. म्हणलं थोडं आपल्या युट्यूब फॅमिलीला बोलत बसावा, बहिणीला, भावाला. चला पटापट लाईव्हला या आपल्या. दादू बोल.
माझा
दादू नाही बोलत बघा, लाजतोय.
अरे जाऊ दे.
बरं नको बोलू, असंच बस बस, असं शांत बस. हाय युट्यूब फॅमिली, चला चला पटापट लाईव्हला या.
मला उडी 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 उडी.
ये इथे बस. हाय युट्यूब फॅमिली, अर्चना चॅनल मध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आपल्या चॅनल मध्ये पटापट लाईव्हला या. चहा पाणी झाले का तुमच्या सर्वांचा? पाऊस पाणी आहे का तुमच्या इकडं? ए ये रे इकडं. चला चला लवकर लवकर. बस बस तिकडं काय काम
बसायचं का रे?
बसायचं का म्हणजे? चला लवकर लवकर चला. बाकी तुम्ही सर्व कशा आहात? हा बघा दादू, दादू बोल, तू पण, तू पण बोल. हाय बोल. आमच्या लाईव्ह मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. युट्यूब फॅमिली, चला पटापट लाईव्ह ला या. चहा पाणी झाला का तुमचा? तुमची तब्येत पाणी कशी आहे? तुमची बाकीची फॅमिली कशी आहे? सर्वांनी काळजी घ्या. नको मला नको.
खाली करा. चला चला लवकर लवकर लाईव्हला लाईव्हला पटापट या. बहिणींनो भावांनो, आपल्या लाईव्ह मध्ये पटापट या. आणि बहिणींनो भावांनो, सर्वांनी मला मराठीमध्येच कमेंट करा, कारण मला इंग्लिश येत नाही. आणि फर्स्ट टाइम म्हणजे मी पहिल्यांदाच लाईव्हला आले. ह्याच्या अगोदर आले होते दोन वेळेस आणि आता हे एकदा. युट्यूब फॅमिली पटापट लाईव्हला या. आमच्या आमच्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे.
हाय.
तुमची चाय पाणी झाली का सर्वांची? आमची चाय पाणी झालेली आहे. चाय पाणी करूनच म्हणलं चला आपल्या थोडं युट्यूब फॅमिलीला बोलूया, काय चाललंय काय नाही.
कोणी येईलच नाही.
तर युट्यूब फॅमिली काय येतच नाही. चला बहिणीनो भावांनो, पटापट लाईव्हला या आमच्या. बोल दादू, हाय कर. हाय सर्वांना. तुमची चाय पाणी झाली का सर्वांची? तुम्ही कसे सगळे सगळे कसे आहात?
थांब. हा सोड, मला हे लावायचं.
शांत बस. हा? बहिणीनो भावांनो, चला लवकर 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 लाईव्ह मध्ये. हाँ, और सब भाई बहन अच्छी कमेंट करे, हिंदी भी ना करे, मराठी में करो.
हा सोड मला,
गपना दादू.
सोड मला, मला जायचंय, मला काम आहे. अजून हे करायचं.
भाई बहन अच्छी कमेंट करो. हाय सर्वांना, चहा पाणी झाला का तुमचा? तुम्ही सर्व कशा आहात? आशा करते तुम्ही सर्व मस्त असताल. आणि पटापट आपल्या लाईव्हला या. हाय बहिणींनो भावांनो सर्वांना, चला लवकर लवकर लाईव्हला या. तुमच्या इकडे पाऊस पाणी पडतो का? आमच्या इकडे आताच पाऊस आला होता आणि गेला पण लगेच, थोडाच येतो लगेच जातोय. चला चला लवकर लवकर. आणि अर्चना चॅनल मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. पटापट लाईव्हला या. नमस्कार वहिनी, नमस्कार वहिनी, नमस्कार तुम्हाला पण. चला लवकर लाईव्हला पटापट.
बहिणींनो भावांनो, पटापट लाईव्ह या आपल्या, लवकर लवकर पटापट या लाईव्हला. काय चाललंय बाकी सर्वांचं? तुम्ही सर्व कशा आहात? कमेंट मराठीतूनच करा, मला इंग्लिश समजत नाही. म्हणजे कसला आवाज येतोय? चला लवकर लवकर लाईव्हला या आपल्या.
जालन्यातून बोलत.
मी जालन्यातून बोलते. बहिणींनो भावांनो, लवकर या लाईव्हला आपल्या. तुमच्या गावाला पाऊस पडतोय का? आमच्या गावाला आता थोडा आला होता, वापस गेला. चला चला लवकर चला. चाय पाणी झाला का तुमचा? तुम्ही सर्व कशा आहात? आशा करते सर्व मस्त असतात, असंच मस्त राहा. चला चला लवकर चला. बहिणींनो भावांनो, चला लवकर आपल्या लाईव्हला. कुठून कुठून माझा लाईव्ह बघताय कमेंट मध्ये मला सांगा नक्कीच, म्हणजे मला पण समजेल की माझा लाईव्ह कुठ कुठ पर्यंत चाललाय. लाईक करा, कमेंट करा आणि नवीन कोणी भाऊ बहीण असताल तर सबस्क्राईब करा आणि आपल्या ह्या ताईला सपोर्ट करा. चला लवकर लवकर या लाईव्हला, पटापट पटापट लवकर या, कारण मला पण स्वयंपाक करायचा आहे. तुम्ही येत राहा पटापट. बहिणींनो भावांनो, चला चला लवकर चला. स्वयंपाक करायचा अजून मला, भाकरी भाजी बनवायची, तुमच्यासाठी थांबले मी. म्हणलं माझे बहीण भाऊ येते, त्यांची थोडस गप्पा मारते, कोणीच नाही. चला लवकर लवकर या. वाटलंच तर चहा पाणी करून या, पण या लवकर.
अं, या लवकर लवकर चला. ए दादू बस.
हा.
हा, आता भेटलास ना, या ना इथं बस ना.
अरे नाही नाही.
पटापट येत राहा तुम्ही, येत राहा लाईव्हला.
तेच का आता दुसरं काहीतरी बोललो.
काय
कशा आहात सगळे, कुठून कुठून व्हिडिओ बघता, काहीतरी असं दुसरं बोलत राहायचं.
आता बोलले ना. तुम्ही सर्व कशा आहात? माझे व्हिडिओ कुठून कुठून बघताय कमेंट मध्ये मला नक्की सांगा, कारण मला पण कळत की माझं लाईव्ह कुठ कुठपर्यंत चाललाय. कमेंट बी मराठीतच करा, इंग्लिश मध्ये करू नका. तुमच्या इकडे पाऊस पडतोय का? तुमचे जेवण झाले का? आमचे जेवण नाही, आमचा स्वयंपाक राहिला अजून करायचा. चला बहिणीनो भावांनो, चहा पाणी करा तुम्ही. तुम्ही सर्व कशा आहात? आशा करते तुम्ही सर्व मस्त असतात. आणि आमच्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. नवीन असताना तर सबस्क्राईब करा आणि आता आईला सपोर्ट करा. बहिणीनो भावांनो, मी रोज दीड वाजता आमचा ब्लॉग अपलोड करते, तर तुम्ही ते ब्लॉग पण बघत जा. बंद करा.
हे माहित काय चालेल
आपल्या व्हिडिओ लाईव्ह चालू, त्या लाईव्हला लाईक करा, बोलायचं.
आपल्या लाईव्हला व्हिडिओला लाईक करा.
आणि
ए दादू बघ. बहिणीनो भावांनो, तुम्ही सर्व कशा आहात?
एवढंच तुझ्या का?
आशा करते सर्व मस्त असतात. तुमच्या इकडे पाऊस पडतो का? आमच्या इकडे पाऊस दोन तीन दिवस झालं नाही आला, आता आला तो पण निघून गेला. आणि पाणी तर येतच नाही आमच्या इकडं, दोन तीन दिवस झालं पाणी पण येत नाही. तुमची काय पाणी झाली का सर्वांची? सर्वांनी तब्येतीची काळजी घ्या. आणि बंद करा. बहिणीनो, भावांनो, चहा पाणी झाली का तुमची? आमची चहा पाणी झालेली आहे. चहा पाणी झाली म्हणून म्हटलं थोडस तुमच्याशी गप्पा मारते. तुम्ही सर्व कशा आहात? तुमच्या तब्येती कशा आहेत? आणि माझा लाईव्ह कुठून कुठून बघताय कमेंट मध्ये मला सांगा. लाईव्ह व्हिडिओचा लाईक करा आणि बाकी भरपूर दुसऱ्या पण व्हिडिओला लाईक करा. आणि आमचा ब्लॉग पण आम्ही दीड वाजता अपलोड करतो, ते पण ब्लॉग बघत जा तुम्ही. बंद करा.